संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट लागलेला आहे, निकाल आपल्या हाती आलेला आहे. आपण पाहिलं तर महाराष्ट्रभरामध्ये महायुतीला खूप मोठं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्यातील 9च्या 9 विधानसभा मतदारसंघावरती या ठिकाणी महायुतीने विजय मिळवलेला आहे. पण नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडची जी लोकसभाची पोटनिवडणूक होती त्यामध्ये मात्र या ठिकाणी काँग्रेसनीच आपली ही जागा कायम राखलेली आहे. नमस्कार, मी BASWANT PATIL Shelgaonkar, BPS मराठीचा हा विशेष भाग. आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये युतीला विजय मिळाला. महायुतीचा जो हा विजय आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो साजरा होताना आपल्याला दिसत आहे. पण आपण पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला खूप मोठं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण पाहिलं तर नांदेड म्हटलं की या ठिकाणी अशोकराव चव्हाणांचा हा बालेकिल्ला म्हणून पूर्वीपासूनच ओळखला जातो. अशोकराव या नांदेड जिल्ह्यातून भोकर विधानसभा मतदारसंघातून आजवर निवडणूक लढवत आलेले आहेत आणि या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी त्यांची कन्या ॲडव्होकेट श्रीजया अशोकराव चव्हाण यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि 50,000पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि भोकर मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी निवडून येता आलं, ते पण अशोकराव चव्हाणांची कन्या त्या ठिकाणी उमेदवारी त्यांच्याकडे होती म्हणून ते या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर आता आपण पाहिलं तर याच मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी तुषार गोविंदराव राठोड हे या ठिकाणी विजयाची हॅट्रिक मारलेले आहेत. ते या ठिकाणी सलग 3 वेळेस निवडून आलेले आहेत आणि या ठिकाणी हा जो विजय आहे तो हॅट्रिक असणार आहे, तो हॅट्रिकच झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण पाहिलं बाजूचा जो मतदारसंघ आहे नायगाव विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये सुद्धा दुसऱ्यांदा या ठिकाणचे विद्यमान जे आमदार आहेत राजेश पवार हे दुसऱ्यांदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी जे होते मिनल पाटील खतगावकर यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि खूप मोठं मताधिक्य या ठिकाणी राजेश पवार यांना मिळालेलं आहे. तर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये आता राजेश पवार पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. तर देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये सुद्धा खूप मोठ्या घडामोडी मागच्या काही वर्षा काही काळापासून आपण पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये पाहिलं तर जितेश रावसाहेब अंतापूरकर हे पूर्वी काँग्रेस पक्षामध्ये होते. काँग्रेस पक्षाची सोडचिठ्ठी देऊन ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले आणि या ठिकाणी त्यांनी उमेदवारी मिळवली आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी निवडून येता आलं. ते सुद्धा परत एकदा या मतदारसंघामध्ये विजय मिळवलेले आहेत आणि आमदार झालेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे निवृत्ती कांबळे यांचा मात्र या ठिकाणी पराभव झालेला आपल्याला दिसून येतो आहे.
आणि हा जो विजय आहे तो विजय सुद्धा आता नांदेड जिल्ह्यामध्ये चर्चेतला विजय आहे असं सुद्धा या ठिकाणी बोललं जातं. आता आपण पाहिलं की या ठिकाणी हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी माधवराव पाटील जवळगावकर हे काँग्रेसचे त्यापूर्वीचे आमदार होते, पण ते पुन्हा एकदा निवडून येतील अशी चर्चा मात्र या मतदारसंघामध्ये होती. पण या ठिकाणी मात्र महायुतीचे बाबुराव पाटील कोहळीकर हे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ते शिवसेनेचे त्या ठिकाणी उमेदवार होते, एकनाथराव शिंदे गटाचे ते उमेदवार होते, त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. किनवटमध्ये सुद्धा आपण पाहिलं, किनवटमध्ये पण त्या ठिकाणी भीमराव केराम हे भारतीय जनता पक्षाचे पूर्वी आमदार होते, आता सुद्धा त्या ठिकाणी त्यांना दुसऱ्यांदा संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि ते या ठिकाणी भरघोस मतदान घेऊन निवडून आलेले आहेत. आता नांदेड शहरामध्ये जे दोन मतदारसंघ आहेत, एक आहे नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, दुसरा आहे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी एकनाथराव शिंदे गटाचे दोन्ही आमदार निवडून येताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. एक म्हणजे उत्तर मतदारसंघामध्ये पूर्वी जे आमदार होते बालाजीराव कल्याणकर, त्यांना परत या ठिकाणी संधी या मतदारसंघामध्ये मिळालेली आहे, ते दुसऱ्यांदा या ठिकाणून ते निवडून आलेले आहेत. आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र एक नवीन चेहऱ्याला त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे गटाकडून संधी देण्यात आलेली होती, ते सुद्धा या ठिकाणी विजय मिळवलेले आहेत. म्हणजे नांदेड जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये आपण पाहिले तर महायुतीने खूप मोठा विजय मिळाला असं सुद्धा बोलायला काही हरकत नाही. एवढंच काय तर लोहा मतदारसंघामध्ये सुद्धा आपण पाहतोय या ठिकाणी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून त्यांना उमेदवारी मिळाली होती. ते पूर्वी खासदार राहिलेले आहेत भारतीय जनता पक्षाकडूनच आणि महायुतीकडूनच त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांचा सुद्धा विजय त्यांच्याच गडामध्ये झाला आणि पुन्हा एकदा लोह्यामध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे आमदार झालेले आहेत. लोहा मतदारसंघ हा प्रतापरावांचा बालेकिल्ला म्हणून पूर्वीपासूनच ओळखला जाणारा मतदारसंघ आहे आणि इथे सुद्धा त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. तर या 9 विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं की महायुतीने खूप मोठा विजय मिळवला, पण आपण लोकसभेची पोटनिवडणूक जर पाहिलं त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्ष विजय होतोय की काय अशी चर्चा दिवसभर रंगलेली होती. निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं, पण शेवटीच्या फेरीमध्ये आपण पाहिलं की या ठिकाणी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी खूप मोठी आघाडी घेतली आणि भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार होते डॉक्टर संतुकराव हंबर्डे हे त्या ठिकाणी पिछाडीवर गेले आणि या ठिकाणी मात्र काँग्रेस पक्षाचे प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण हे त्या ठिकाणी 1452 मतदान घेऊन त्यांचा त्या ठिकाणी विजय झाला.
म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये जी राजकीय परिस्थिती आहे, त्या राजकीय परिस्थितीचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी 9च्या 9 विधानसभा मतदारसंघ महायुतीला निवडून आणता आल्या, पण लोकसभा मात्र त्यांना निवडून आणता आलेली नाही. या ठिकाणी काँग्रेसनीच त्या ठिकाणी त्यांचा जो काही खासदार या ठिकाणी निवडून आणलेला आहे ती जागा त्यांच्याकडे कायम ठेवलेली आहे आणि विधानसभेवर मात्र या ठिकाणी सर्व महायुतीचे उमेदवार निवडून आले. तर ही जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली आणि यानंतर सुद्धा आपण जे काही महाराष्ट्रातल्या घडामोडी आहेत ते घडामोडी तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत. आणि आज नांदेड जिल्ह्यातील जे काही संपूर्ण उमेदवार निवडून आले त्यांना आपण प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करू आणि आज आपण इथंच थांबू. धन्यवाद, नमस्कार.